खरं तर ह्या सिनेमाचं नाव आहे धाप. म्हणजे मला असं वाटतंय का नाव ठेवण्यामागं जे काही कारण आहे, जो काही संघर्ष आहे, तो त्या लेखकाचा, दिग्दर्शक, निर्माता म्हणून ज्यांनी भूमिका पार पाडली आणि याच्यात सिनेमामध्ये मुख्य भूमिका ज्यांनी पार पाडली ते योगेश घाडगे यांचा स्वतःचा वैयक्तिक संघर्ष आहे. सिनेमातलं जो मुख्य पात्र आहे ते त्याच्या आयुष्यात कसा संघर्ष करत जातं, त्याला आलेल्या अडचणी आणि त्याचा केलेला सामना, तसाच सामना ह्या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि मुख्य भूमिका ज्यांनी केली ते योगेश घाडगे यांच्या हे बाबतीत घडलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं धाप त्याच वेळेस लागते ज्यावेळेस माणसाकडं काही नसतं आणि माणूस खूप मोठा संघर्ष करतो, आपण जे ध्येय ठेवलं आहे ते गाठण्यासाठी प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न करत असताना येणाऱ्या अडीअडचणी, येणारा संघर्ष यावर मात करत असताना त्याची जी दमछाक होते आणि त्यानंतर जी लागते ती धाप, आणि हीच धाप ह्या सिनेमात सुद्धा आहे आणि या सिनेमाचे लेखक दिग्दर्शक जे आहेत योगेश घाडगे यांच्या आयुष्यात सुद्धा आहे. ह्या सिनेमाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.